नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. कविराज, आपल्या परिवारात कोण आहे? कालिदास तिच्या आकस्मिक आलेल्या प्रश्नाने संभ्रमित झाला. अनेकांना त्याने सहज सांगितलं होतं की अर्थार्जनासाठी आम्ही उज्जैनीला तरी आमचा परिवार ऋषिकेशच्या मार्गात असलेल्या एका ग्रामात आहे. आमचे वृद्ध माता पिता, आमची पत्नी पुत्रपुत्रींसह तिथे असते. अधूनमधून जातो आम्ही. माता पिता इथे यायला तयार नाहीत. अधूनमधून कालिदास भ्रमंतीसाठी म्हणून जात असतो. कुणालाही त्याचे प्रश्न पडले नव्हते. हा प्रश्न आपण का विचारता राजकुमारी? आपल्या कन्येपासून आपण सुदूर राहू शकता? हाच प्रश्न कधीतरी सम्राट चंद्रगुप्तांनीही विचारला होता. तेव्हा कालिदास म्हणाले होते, महाराज, कधीतरी सविस्तर सांगेन, तोवर सर्वांना सांगतो तेच उत्तर आपल्याला देतो. सत्याला लपवता येत नाही. असू द्या कविराज. पण पुन्हा तो विषय निघालाच नव्हता किंवा सुज्ञपणे त्यांनी काढला नाही. आता राजकुमारीला नेमकं काय कथन करावं? प्रश्न कालिदासाला पडला होताच. कालिदासाचं मौन पाहताच राजकुमारी प्रभावती सहज स्वरात म्हणाली, आपल्यालाही मनातून दुःख होतच असणार. तशी ही कन्या आपल्या मातृगृही राहते 10-12 वर्षापर्यंत. नंतर तिचा विवाह, आयुष्य श्वशुरगृहीच असतं. नंतर तेव्हा श्वशुरगृही जाताना आपल्याला अधिक दुःख होणार नाही, खरं ना? परंतु कविराज, आपण मला पित्यासमान आहात. आपण आम्हाला कन्याच माना इथे उज्जैनीत. कालिदासाचे नेत्र भरून आले. पत्नी नाही तर कन्या पुत्र कुठून आणायचे? प्रभावतीने हा प्रश्न सहज आणि समंजसपणे सोडवला होता. मनातलं जणू तिने जाणलं. आपल्या पित्याप्रमाणेच ती कन्या होती. राजकुमारी केवळ प्रभावती, आपली मानसकन्या, धर्मकन्या. आता मात्र कालिदासाला अनावर झालं. उत्तरीयानं नेत्र पुसत कालिदासाने तिचे हात हाती घेतले, नंतर मस्तकावर ठेवले. मनातल्या भावना आता शब्दातीत झाल्या होत्या. दीपदानातली ज्योत मालवून कालिदासाने गवाक्षाबाहेर पाहिलं. अमावस्या असावी. नक्षत्रांनी परिपूर्ण आकाशात चंद्र नुकताच प्रवेशत होता. मध्यरात्र प्रवेशली होती. वातावरणात शीतलहर होती. त्यांनी आपल्या शय्येवर दिवसभराच्या श्रांत देहाला विश्राम दिला. प्रसन्न आणि शांत वाटत होतं. त्या दिवशी प्रभावतीकडून सायंकाळी भोजपत्र घेताना ती म्हणाली, कविराज, आपल्याला कष्ट तर नाही होणार का? आम्ही लिहू? प्रभावती, जीवनाची सत्यता समजायला आम्हाला विलंब लागला आणि तसा विलंब संदर्भ समाजमनाचे समजायला आम्हाला आणखीन विलंब झाला. आता ध्यानात आलं, आपली पावलं मार्ग चाललीच नाहीत, एकाच मार्गावर मंडलाकार फिरत राहिली. कविराज, आपण जे अनुपम, उत्कट, भावमधुर शब्दांशी मैत्री करता ती सम्राट चंद्रगुप्तांच्या राजसभेचा अलौकिक आनंद आहे. जणू सरस्वती प्रत्यक्ष तुमच्या मुखातून बोलतेय असंच वाटतं. तिने केलेली ती अपरंपार स्तुती ही कुमारवयातल्या प्रगल्भ विचारांची असली तरी आपल्याला अनंत मार्ग चालायचा आहे याची जाणीव कालिदासाला झाली.
3 दिवसांनी झालेल्या विराट सभेत सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, युद्धाने साम्राज्य विस्तार होतो. प्रशासनाने उत्तम व्यवस्थेमुळे अंतर्गत समाज सुस्थितीत राहतो. सैन्य, सैन्याधिकारी यांच्या कठोर कार्याने अंतर्गत बाह्य सीमा सुरक्षा दृढ होते. साम्राज्याला अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार याला लागलेली किंचितही वाळवी समाज आणि राष्ट्र पोखरून टाकते. काही अधिकाऱ्याला गैरवर्तन क्षम्य नाही. आपण आपल्या सहकार्यासाठी आवेदन अधिकाऱ्याला द्या, सहकार्य अवश्य प्राप्त होईल. राष्ट्रीय संपत्तीला अवैध मार्गाने परदेशात नेऊ नका. राष्ट्राच्या लक्ष्मीचा अनादर करू नका. कितीतरी वेळ सम्राट चंद्रगुप्त बोलत होते. अखेर भावनावश होऊन म्हणाले, कितीतरी वीरपुत्रांनी हे सुखाचे क्षण तुमच्या झोळीत टाकलेत. त्या इतिहासाचं स्मरण करा, अवलोकन करा. आपला इतिहास, आपला सनातन धर्म अबाधित राहावा म्हणून किती युद्ध झाली याचं अवलोकन करा. चंद्रगुप्त बोलत होते. कालिदासाला प्रभावती कडून मागून घेतलेली भोजपत्र आठवली. माध्यान्ही सभा समाप्त झाली. सम्राट चंद्रगुप्तांचा जयघोष झाला. कालिदास लिहू लागले. इतिहासाच्या अध्ययनाने भूतकाळाची साक्ष मिळते आणि म्हणूनच ग्रंथांचं महत्त्व आहे. लिहिता लिहिता कालिदास थांबले. सत्य आहे, भूतकाळाची साक्ष वर्तमानातही असते. कालिदास लिहित होते, विष्णू स्मृती, नारद स्मृती, मनुऋषींना हे अमान्य आहे. व्यावसायिक संघटनांचे त्यात उल्लेख आणि नियम आहेत. कालिदासाला लिहिता लिहिता स्मरण झालं की सम्राटांनी एकदा राजसभेत मंत्रिमंडळातले तपोधन, ऋत्विक, शाल्व, भद्रसेन यांना स्मृतिग्रंथातून प्रशासनात योग्य अशा ध्येय धोरणांची लिखित संहिता करण्याचं कार्य दिलं होतं. मुनींनी स्वानुभूतीतून, सहअनुभूतीतून विचारमंथन करून सामाजिक सुव्यवस्थेकरता दृष्टीनं केलेलं सूक्ष्म मानवी भावभावनांचं कर्तव्याचं भान देण्यासाठी स्मृतिग्रंथांची निर्मिती केली. पराशर स्मृती ह्या ग्रंथात पराशर ऋषींनी प्रत्येक वर्णीयांनी राजस्व किती आणि कशा स्वरूपात द्यावं याचा उल्लेख आहे. याज्ञवल्क्य स्मृती मनुस्मृतीच्या इतकाच सखोल मानवी जीवन आणि समाजजीवन याचाही अभ्यास केलाय की कालिदास लिहिता लिहिता थांबले. त्यांनी विचार केला, आज हे सर्व साहित्य एकत्र अभ्यासताना मन किती प्रसन्न झालंय. विष्णुपंत चाणक्य म्हणजे आर्य चाणक्य यांनी लिहिलेल्या कौटिल्याचं अर्थशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, राजस्व पद्धती, राजसत्तेच्या निर्मितीचे सिद्धांत, साम्राज्यात शांतता कशी विस्कळीत करता येईल या सर्व यांचा उल्लेख चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडात असलेल्या या ग्रंथात आहे. सम्राट चंद्रगुप्तांनी कौटिल्यशास्त्र निश्चितच अभ्यासलं असणार या संदेह नाही. महाराज चंद्रगुप्त, आम्ही दक्षिणेत रामेश्वरला निघालो असताना मध्य देशात आपल्या साम्राज्याचा उज्ज्वल आलेख आणि आपली गुणज्ञ अभिव्यक्ती ऐकायला मिळाली. म्हणून आपलं बहुचर्चित सिंहासन, नवरत्नांनी सजलेली राजसभा बघायला म्हणून आवर्जून आलोत. राजशेखर शास्त्री बोलत होते.
आज महाकालेश्वरच्या मंदिरात महाअभिषेक सम्राट चंद्रगुप्तांनी स्वतः केला होता. काही दिवसापूर्वीच प्रदेशाची सुव्यवस्था लावून ते परतले होते. आपलं मनापासून स्वागत करतो. आपलं त्वरित आदरातिथ्य करता आलं नाही याबद्दल क्षमा मागतो. आपण कोण आहात याचा परिचय करून द्यावा याची विनंती करतो. महाराज, मी राजशेखर शास्त्री. माझा वैदिक साहित्याचा अभ्यास आहे. मी ऋषींच्या अनुभूती आधारित शास्त्रग्रंथांचं प्रमाण आणि प्रत्यक्ष अनुभूतींचा अभ्यास करतो. हे माझे गुरुबंधू हरिहरेश्वर पंडित आहेत. आणखी दोघांचा परिचय करून देतो. हे आहेत माधवाचार्य. यांना नृत्य, नाट्य, संगीत, शिल्पकला याचा प्रगाढ अभ्यास आहेत. आणि हे आहेत वासुदेवानंद. यांना आवडते केवळ भ्रमंती. गेल्या काही वर्षांपासून आम्ही आपल्या आपल्या उद्देशाचं समाधान मिळावं म्हणून भ्रमंती करतो आहोत. आम्हालाही आपल्या आगमनानं आनंद झाला. आपण नगरात काही काळ वास्तव्य करावं. आपल्या ज्ञानाचा, अनुभूतीचा लाभ आम्हालाही मिळावा. अवश्य महाराज, आम्हालाही आपल्या साम्राज्याविषयी, आपल्याविषयी अनेक कथा ऐकायच्या आहेत. आज सम्राट विक्रमादित्य अत्यंत प्रसन्न होते. आज राजसभेत परिवारातल्या राजस्त्रिया नव्हत्या. हा अभिषेक झाल्याने आपल्या महाभोजनाच्या कार्यक्रमाची सिद्धता करत होत्या. आज राजकीय विषय नव्हता. राजसभेत आज अधिक उपस्थिती नागरिकांची होती. चौघांबद्दल सर्वांनाच उत्सुकता होती. मुख्यतः राजशेखर शास्त्री यांचं नाव सर्वश्रुत होतं. धन्वंतरी, क्षपणक, अमरसिंह, शंकू, वेतालभट्ट, घटखर्पर, कालिदास, वराहमिहीर, वररुची ह्या नवरत्नांसह राजपुरोहित, नगराध्यक्षही उपस्थित होते. महाराज, आम्हाला 64 योगिनींची माहिती आहे, परंतु आपल्या सिंहासनाच्या 32 योगिनींची माहिती नाही, हरिहरेश्वर पंडित म्हणाले. कालिदास, तुम्ही 64 योगिनींबद्दल जाणता? सम्राट चंद्रगुप्तांनी विचारलं. अवश्य महाराज, त्या योगिनींचा परिचय प्रथम आम्हाला घडवू शकाल? पंडित हरिहरेश्वर हे कविराज कालिदास आहेत. अनेक शास्त्र पारंगत आहे. मुख्यतः आपल्या वासुदेवानंदांप्रमाणे यांनाही भ्रमंती निसर्ग प्रिय आहे. हे आमचे स्नेही पण आहेत. आता सांगावं कविराज. कालिदास उभे राहिले. संपूर्ण राजसभा त्यांचं मधुरतम वाणीतलं वक्तव्य ऐकायला नित्यसिद्ध असायची. हा विषय नवीन असल्याने ती मनात साठवण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक होता. आम्ही आपल्याला आमच्या सभेचा सन्मान गौरव असणाऱ्या नवरत्नांचा परिचय हा त्यांच्याच कार्यातून करून देऊ, परंतु कविराज कालिदास हे ज्योतिष, आयुर्वेद, शास्त्र, वेद, राजनीती. महाराज, आपण आमची एवढी स्तुती करू नये. असंही संभव आहे की ज्याच्यावर आपण स्नेह करतो त्याच्या उणीवा आपण दुर्लक्षित करतो. अस्तु, 64 योगिनी स्त्रीच्या विविध रूपांची नावं आहेत. त्यांना मातृका असंही म्हणतात. आणि असंही म्हणतात की शिवशंकर पार्वतीच्या गुणांचं अवलोकन करीत असताना त्यांनी तिच्या एकेका गुणाची एक एक आकृती तयार केली आणि ती प्रत्येक स्त्रीच्या अंतरंगात ठेवली. आम्ही नाही समजलो.
सम्राट चंद्रगुप्त म्हणाले तसं कालिदास म्हणाले, महाराज, सभेत उच्चारू नये, पण आपण आपल्या महाराणींच्या गुणांचं कधी अवलोकन केलं? क्षमा असावी महाराज, पण स्त्रीच्या ठिकाणी असणाऱ्या संगीत, नृत्य, गायन, वादन, मृदुभाषिता, सौंदर्य, 64 गुणांनी युक्त असलेल्या ह्या योगिनी प्रतिरूप आहेत. एवढ्या गुणांच्या प्रतिरूप योगिनी? आपण सर्व रूपांचा अभ्यास केला नाही, पण ते ज्या गुणांचे भक्त त्या गुणांच्या गुणयोगिनीची आराधना करतात. असंही असेल. आणि 33 कोटी देवतांची आपण नावं जाणत नाही. ही नावं अज्ञान असतील असं कसं आपण म्हणू शकतो? राजपुरोहित म्हणाले, अज्ञात एवढ्यासाठी की सर्व स्त्री शक्ती रूपांचा आपल्याला अभ्यास नसतो. ज्याची मनुष्याला आवश्यकता असते तेव्हा त्याचा तो शोध घेतो. राजशेखर शास्त्रीजी, आम्ही नावं उच्चारतो, त्यासह त्यांचा मंत्रही उच्चारतो. आपण योग्य आहे का ते पाहावं. 64 योगिनी आणि स्त्रीशक्ती असतीलही, मंत्र उपासक असतील. कल्पना नवरत्नांना असेल की नाही असा विचार सम्राट चंद्रगुप्तांच्या मनात आला. महाराज, 8 योगिनी अधिक प्रसिद्ध आहे. बहुरूपा, तारा, नर्मदा, यमुना, शांती, वारुणी, क्षेमकरी, ऐंद्री, वाराही, रणवीरा, वानरमुखी, वैष्णवी, कालरूपी, वैद्यरूपा, चर्चिका, बेताली, छिन्नमस्तिका, वृषभानशा, ज्वालाकामिनी. एका दमात सगळ्यांची नावं सांगत होते. त्यांच्या श्वासाची गती वाढली. सम्राट चंद्रगुप्त हसले आणि म्हणाले, कविराज, प्रथम जलप्राशन करावं. आता 64 योगिनींचे मंत्र आत्ता म्हणू नका, आपण त्यावर नंतर विचार करू. महाराज म्हणाले. सर्व सभेत प्रसन्नता होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.